नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळचे 7:30 वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आज बनवायचे आपल्याला वडापाव. तर आम्ही वडापाव बनवणार आहे आज. तर त्याच्यासाठी सामान आणलं आहे, तर सामान खूप महागात पडलं आहे. तर तुम्हाला सांगतो मी. तर आज बाजार आणला, तर ही बघा एवढीशी कोथिंबीर फक्त 20 रुपयाला दिली आहे. आणि मिरच्या आपल्याला 25 रुपये पावशेर भेटले आहे. आणि आलं बघा, हे 40 रुपये पावशेर आलं भेटलं आहे. आणि वांगे बघितले तर हे बघा 20 रुपये पावशेर वांगे. आणि टोमॅटो हे 50च्या अर्धा किलो आणले, तर खूप महाग भेटले. आणि बटाटे 50 रुपये किलो आणले. बटाटे कुठे ठेवले?
इथं खाली याच्यात.
तर मित्रांनो बटाटे खूप महाग भेटले, तर 50 रुपये किलो आणले. तर आज वडापाव करायचा आहे म्हटलं, चला बटाटे घेऊन या. तर बटाटे आणले 50 रुपये किलोनी. तर इथं वडापाव भेटतो आपल्याला 20 रुपयाचे 3, ते आणले असते ते परवडले असते. तर बघू आता घरच्या घरी बनवून बघायचे आता वडापाव. तर इकडे आपली कोथिंबीर, मिरची आणि बटाटे आणले. तर 3 साहित्य आणले आपण वडापाव बनवण्यासाठी. लसूण वगैरे आहे आपल्या घरी, तर लसूण इथे आहे आपला पहिलंच, तर लसूण आणायची काही गरज नव्हती.
लसूण कशाला?
लसूण लागतो ना.
कट करशील मग.
तर मित्रांनो आम्ही आज वडापाव बनवून बघणार आहे घरच्या घरी. तर छानपैकी अशी रेसिपी. तर भाजीपाला एवढा महाग झाला ना मित्रांनो, घ्यायला सुद्धा परवडत नाही. तर असं वाटतं हॉटेलमधून डायरेक्ट भाजी ऑर्डर करावा आणि भाजी खावा. इतकं महाग झालं, इतका महाग भाजीपाला कधी पाहिला नाही माझ्या आयुष्यात. 50 रुपये किलो बटाटे जे 10 रुपये किलो भेटायचे पहिले, आता 50 रुपये किलो झाले. आणि टोमॅटो तर 100 रुपये किलो झाले मित्रांनो, 100 रुपये किलो.
घे ना ते ठेवून दे. म्हणजे जाऊ दे तू मोकळा.
प्रत्येक भाजी 30 आणि 40 रुपये म्हणून राहिले. इतकी महागाई वाढली, भयंकर महागाई.
जाऊ त्यांना तुम्ही खाल्लं तर.
आणि रोजगार तर काहीच वाढू नाही राहिला. किचन साफ करून घ्यावं लागणार आहे आपल्याला वडापाव करण्यासाठी. तर शिवम आलाय आता इकडे पॅन्ट घालून. तर शिवम नांगा चिंगा होता, त्याला म्हणलो पहिल्यांदा पॅन्ट घालून घ्या, तर पॅन्ट घालून घेतली. आणि इकडे अन्वीला पहिल्यांदा 2 पर्क दिल्या, 5वाल्या 2. आणि नंतरून तिने चॉकलेट बघितलं, चॉकलेट मागायला लागली. तर चॉकलेटचा डबाच आता लपून ठेवला आहे.
घेतले का चॉकलेट? हात धुतले का?
जर खायचं काय बाई, इथं बाळाचं चॉकलेट आहे.
त्यानं खाल्लं नाही.
हे बाई इथं धुवून काढ, बुडव त्या बादलीत इथले.
तिकडे नको जाऊ, बाथरूम मध्ये घाण पाणी. याच्यातच बुडव, जाऊ दे, बुडवले आता.
हे इथं बुडव या बादलीत.
बुडव ना.
शिवमचं चॉकलेट देतोय आता अन्वीला, घे काऊन.
कुठे गेला बाळा?
तर मित्रांनो बटाटे सोलून झाले, बटाटे उकडून झाले, तर जास्तच उकडले गेले तर सगळे फाटले. आता याला मॅश करून घेतो, सोलून मॅश करून घेतो. अरे शिवम आला आला. तर मित्रांनो वडापाव बनवण्यासाठी इथे घेतले आपण मिरची आणि लसूण आणि आलं याच्यामध्ये टाकले. आता इथं मिक्सर ग्राइंड करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इथे बटाटे आता स्मॅश करायसाठी आणले. आणि इकडे बेसन पीठचे आपण खलून घ्यायचे आहे. तर 10-1 मिनटं भिजत घालायचं आहे आपल्याला. त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे,
थोडंसं सोडा.
थोडासा सोडा टाकायचा आहे. तर मीठ टाकलं आहे आपण याच्यात, सोडा मीठ. हे मॅश करायचं आहे आता मस्त छानपैकी.
लगेच नाही मॅश करायचं, थांबा आधी हे काढून घेते मला.
बरं कालून घ्या. आणि शिवम इकडे बसलाय. अरे शिवम काय करतो बाजून? तर वडापाव करण्यासाठी खूप मेहनत असते मित्रांनो. बघा हॉटेलवाले किती 5 मिनिटात बनवते, आपल्याला खूप टाईम लागतो घरच्या घरी. जास्त मोठं झालं वाटतं ते, आहे हे फिरवायचं
काय नाही, एवढं एवढं मिश्रण असलं मोठंच वाटणार ना.
तेवढंच का? हा का,
थोडं अंदाजानुसार पाणी घ्यायचं, जास्त पातळ
त्याला द्या. नको नको पाहू नको तू कार्टून, तिकडे बस जा आणि इकडे जा.
बस इथं, तिथंच बस.
हां बस झालं, मस्त मिश्रण झालं एकदम छानपैकी.
झाकून ठेवायचं.
झाकून ठेवायचं का आता? तर 10-1 मिनटं आपल्याला भिजत घालायचं आहे.
माझं लय चालू आहे, मग कार्टून बंद करून टाक.
तुम्ही मॅश करून द्यायचे ना, मला वाटलं तुम्ही मॅश करायला.
आता ते मला काय माहिती कसं मॅश करायचं आहे.
कसं असं थोडं
हातानेच फोडायचं का?
यानं करावं लागतं नंतर याच्यात थोडं परतून झालं का.
जास्त पातळ नाही करायचं आहे, फोडे राहून द्यायचं आहे, जास्त चिकन नाही करायचं आहे.
हां जास्त नाही करायचं नाही. बंद कर 2 मिनिटं. याच कोथिंबीर चांगला वास आहे.
हां का? तर कोथिंबीर आणि कढीपत्ता आपण काढून घ्यायचा आहे साईडला.
ते काल दाखवून राहिले, नंतर काढलं दाखवा का.
तेल ओतून घ्यायचं आपल्याला. किती टाकायचं तेल?
टाका थोडं फोडणी पुरतं. याची फोडणी करायची ना भाजीची.
आता फोडणी तर भाजीची आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. ही मिरची गोळा करून नाही घेतली चमच्याने.
घेते
तर आपल्याला भाजी करून घ्यायची आता तयार याची.
थोडं कमी वाटते.
तर मोहरी टाकली आपण.
हॅलो, त्यामध्ये ना आलं लसूण ते पेस्ट टाकले, ते दळून आणलं, ते कढीपत्ता आणि हिंग.
हां, फोन आला मध्येच.
हॅलो, तुला 2 मिनिटांना फोन करते का मी? थोड्या वेळानं फोन करते मी, थांब. त्याला जळू राहिले.
तर मीठ टाकलंय थोडं. छान असं मिश्रण करून घ्यायचं आपल्याला चटणी.
कोथिंबीर टाकायची.
वरतून आपल्याला कोथिंबीर टाकायची. अरे शिवम,
2 मिनिटं थांब. थांब पिल्लू, जाऊ नको तिकडे, इथंच थांब माझ्याकडे ये, इथं उभा राह.
हो.
गरम मसाला चिमटभर.
2 चमचे, अर्धा चमचा, अर्धा नाही, थोडं कमी.
आता मस्त झाली, एक जीव झाली. जास्त पातळ चटणी नाही करायची बरं का, वडे वळले गेले पाहिजे.
बटाटेच उकडताना पातळ झाले तर पातळ नाही होणार तर काय झाले आता. चला.
तर इथे वडे तळून घेतले आपण, ते बनवून घेतले.
तळून नाही ना, बनवून घेतले.
आता आता तळून घे काढायचे आपल्याला. तेल घेतलं याच्यामध्ये. तर 5च वडे बनवले आम्ही.
पाचच कोण खाणार, फक्त हे एकटे वडे खाणार आहेत, आम्ही कोणीच नाही खाणार, त्याच्यामुळे त्यांच्या वाटीचे बनवलेत.
तर माझ्याच वाटेचे वडे बनवले.
एक खाल्लं तर खाईन आणि
पातळी.
अजून खावं लागतील का दुसरं?
आता तेल गरम होऊन द्या थोडं. तेल गरम झालं का लगेच आपल्याला वडे तळायचे. मस्त स्पेशल 5 वडे बनवले. तर खूप उशीर झाला आहे, रात्रीचे 9 वाजले. तर आम्ही किती वाजता चालू केलं होतं आपण?
7:30.
तर 7:30 वाजता आम्ही वडे बनवायला लागलो होतो.
बनवायला नाही लागले, बटाटे उकडायला टाकले.
हां, बटाटे उकडायला.
हे पोरांचं गोंधळ.
तर दीड तास झाला आम्हाला वडे बनवता बनवता.
तापला असेल ना?
एवढं लवकर तापलं, आत्ताच गरम करायला लागले.
लाईट लावली तू बाता खायचं तुला.
ए डोळ्याला चमकू नको, डोळे खराब होतील, बंद कर. लाईट काय लावलं तू? तर मस्त असं बेसन पीठ घट्ट झालं वाटतं.
घट्ट झालं भिजून, घट्ट झालं.
हा का. तर पहिला वडा टाकलाय आपण तळायला.
देवाचं नाव घेऊन पहिल्यांदाच वडापाव बनवतोय आम्ही. मी तर पहिल्यांदाच बनवते. तुम्ही बनवलेत का कधी?
मी काय बनवू, तिथे 10-20 रुपयाचे 3 भेटत इकडे. बटाटे 50 रुपये किलो आहे, परवडत असेल का ते लोकांना 20 रुपयाला 3 विकायला.
मग
मस्त तळतोय आपला पहिला वडा.
का नाही?
तर मस्त वडा तळलाय आता पहिला. नाही भाजला अजून थोडा का तळलाय? झालेला आहे पहिला वडा, आता काढूया बाहेर. तेल काढून घे त्याचं. तर छान असा वडा झालाय.
अच्छा, जमून नाही राहिले.
एकदम ओके. फर्स्ट वडा तयार झाला आहे आपला मस्त. तर मित्रांनो, पहिल्यांदाच आम्ही वडापाव बनवला आहे घरच्या घरी. तर रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर छान बनवले वडापाव. तर आम्हाला असं वाटलं नव्हतं का आम्ही एवढं छान बनवू शकतो, पण छान बनले एकदम व्यवस्थित मस्त. तर मित्रांनो, एक गोष्ट सांगायचीच विसरलो. तर मी बाजारातून येता येताना पाव आणायचेच विसरलो.
आता चपाती सोबत खाणार आहे.
आता मी हे चपातीसोबत खाणार आहे. आता चपात्या बनवायच्या आहे, तर चपात्या बनवणार आहे, मग ते चपाती संग मी वडे खाणार आहे आता.
पहिल्यांदाच.
तर नेमकी पाव आणायचं विसरलो. इथं पाववाला आला होता, पण पाव नाही घेतले यांनी.
हे आणणार होते ना, आम्ही काल घेऊ स्वतः आणणार होते. काल सांगून गेले ते पाव वडे घे, पाव घेऊन येतो रेसिपी बनवायला.
हां, तर नेमकी पाव विसरलो. सगळं सामान आणलं मी आठवणीने, बटाटे आणले, मिरच्या आणल्या, कोथिंबीर आणलं, अद्रक आणलं, हे सगळं सामान आणलं वडे बनवण्यासाठी. तर हेच इतकं महाग पडलं की ते आई ते वडापाव आणले असते ते परवडले असते. तर मस्त खाऊन पिऊन मोकळा झाला असतो आता. आणि आम्ही 7:30 वाजल्यापासून बनवत होतो, आता 9 वाजले. तर मित्रांनो, एवढ्या मेहनतीला आम्हाला चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, सपोर्ट करा. खूप मेहनत घेतली आम्ही. फायनली 2 वडे तयार झाले. तिसरा वडा बनवते आता. तर मित्रांनो, अशा प्रकारे वडे तयार झाले आपले छानपैकी. तर मस्त आहे, एकदम हॉटेलसारखे छान तयार झाले. तर मित्रांनो, या जेवण करायला, या वडेपाव खायला. तर पाव नाही, सध्या चपाती बनते आता माझ्यासाठी, तर चपातीसोबत खाणार आहे मी. आणि अन्वी कार्टून बघते आल्यापासून, 7:30 वाजल्यापासून कार्टून बघू राहिली अन्वी. आता अन्वीला पावाची आठवण झाली. अन्वी चांगली म्हणत होती ना पाव घे.
ती म्हणत मम्मी 30 रुपयाची पाव घे, पप्पा सांगितले 30 रुपयाची पाव. थांबा थांबा, ते पावाला आवाज देत होती.
हां,
मी तिला म्हणलं नको पप्पा आणणार आहेत.
तर चपाती होते, पाव न आणल्यामुळे चपाती खावं, चपातीसोबत खायचं आहे.
आम्हाला त्रास द्यायला चपात्या करा आणि पाव वडे करा.
तर मित्रांनो, 9 वाजून 22 मिनटं झाले. आता चपात्या होत्या, चपात्या झाल्या का मग वडे खाणार. तर मित्रांनो, व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, ओके, thank you.